नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गोल गळ्यावर लेस लावून सुंदर अशी डिझाईन आणि अगदी कमी वेळामध्ये ही डिझाईन तयार होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला मैत्रिणींनो, ह्या लेसचा वापर करून आपल्याला सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. तर त्यासाठी इथे रेडी आपण गळा करून घेतलेला आहे आणि तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे खडूच्या साहाय्याने आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, तर ह्या कपड्यावर थोडासा खडूचा कलर उमटला जात नाही. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे आणि आता असाच आकार आपल्याला दुसऱ्याही बाजूने देऊन घ्यायचा आहे. तर ती घडी डबल त्यावर टाकून आपल्याला इथे टॅप टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला आकार जशाच तसा इथे उमटला जाईल ह्यासाठी. तर बघा, ह्या पद्धतीने. आणि आता इथे दुसऱ्याही बाजूने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, इथे दोन्ही साईडने मार्किंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, कमी वेळेमध्ये डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा असेल तर हा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर बघा, ही लेस मी बाहीला जशी बॉर्डर होती त्यानुसार मी लेस घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस घेऊ शकता. तर बघा, इथे लेस ठेवून घेतलेली आहे आणि अगदी कडेकडेने इथे शिलाई टाकून घेते. ह्या लेसला आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला इथे एकदम कडेकडेने शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि बघा, इथे खाली आपण खडूने मार्किंग केली होती त्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आपण जशी मार्किंग केली तशीच इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, ह्या फक्त 10 रुपयाच्या लेसमुळे आपल्या गळ्याला सुंदर असा लुक येणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, इथे एक साईड आपली शिलाई टाकून झालेली आहे. आता लगेच आपल्याला इथे डबल शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे दुसऱ्याही बाजूने लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, इथे लेस लावून इथे याही साईडने आपल्याला अगदी कडेकडेने शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, अर्जंट ब्लाऊज शिवायचा असेल तर ही डिझाईन तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. डेली वेअर साडीवर, काठपदर साडीवर किंवा फॅन्सी साड्यावर सुद्धा ही डिझाईन खूप छान दिसते. दिसायलाही सुंदर आणि शिवायलाही सोपी अशी ही डिझाईन आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता इथे राहिलेली लेस आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे आणि आता लगेच दुसऱ्या साईडने आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपली लेस फिनिशिंग सहित छान बसेल. मैत्रिणींनो, लेस छोटी असो किंवा मोठी असो तर डबल शिलाई देणं खूप महत्त्वाचं आहे. डबल शिलाईमुळे गळ्याला फिनिशिंग छान येते, त्यासाठी डबल शिलाई द्यायचीच. तर बघा, इथे डबल शिलाई देऊन झालेली आहे आणि मैत्रिणींनो बघा, फायनली आपली डिझाईन सुंदर अशी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही डिझाईन आहे. तर बघा, इथे राहिलेली एक्स्ट्राचे धागे दोरी कट करून घेतलेली आहे आणि इथे सेंटरला तुम्ही बटरफ्लाय किंवा एखादं शो बटनसुद्धा लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी एक शो बटन लावून घेते. चला, धन्यवाद.